नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अहिल्यानगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 460 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5650 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 41 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1230 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5550 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 3000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5430 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राजुरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 160 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5230 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5385 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 72 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5235 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5215 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 4000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5551 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5551 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दिग्रस. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 355 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5270 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5380 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5355 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दर्यापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 6000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5850 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरगा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 15 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5301 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सानपेठ. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 79 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5249 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5276 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5260 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे अमळनेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 3000 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 6351 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7041 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे 7041 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे यवतमाळ. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 25 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 6895 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6847 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 213 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 120 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 4000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5475 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.